बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत.
सर्व लाडक्या बहिणींचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जो तुमचा सातवा हप्ता आहे तो सर्व महिलांच्या खात्यामध्ये आलेला आहे आणि सर्व महिलांना मला मला वाटतं की मिळालेला असेल. कारण की तुम्ही माहिती आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता आणि तुम्हाला आतापर्यंत तो सातवा हप्ता आहे तो मिळाला का नाही मिळाला आणि का नाही मिळाला पण मी ते तुम्हाला सांगणार आहोत. जर तुम्हाला नाही मिळाला तर मला कमेंटमध्ये सांगायचं की तुम्हाला नाही भेटला आणि तुम्हाला न भेटण्याचे कारण पण तुम्हाला सांगणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पाहिल्यानंतर तुम्हाला आठवा हप्ता बी तुम्हाला कोणत्या तारखेला मिळणार ते पण मी तुम्हाला सांगणार आहोत. कारण की स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला काय जे माहिती सांगणार ते तुम्हाला तर समजणार. तुम्ही काय करता, कुठल्याही प्रकारचा मी व्हिडिओ अपलोड करतो, तुम्ही काय करता कोणी माहिती आहे का स्किप करत पाहतो किंवा पूर्ण व्हिडिओ न पाहिल्यानंतर तुम्हाला काही समजत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो किंवा घरकुल योजना असो, कुठल्याही प्रकारची मराठीमध्ये योजना असो, महाराष्ट्रामधली कुठलीही छोटी मोठी योजना असो, सर्वात पहिले जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर एक special update live चॅनल तुमच्यासाठी बनवलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की एक व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करायचा, तरच तुम्हाला काय कुठलीही योजना कुठलीही अपडेट होतो, तुमची कमेंट्स ज्या ज्या कमेंट्स तुम्ही करता कमेंटद्वारे तुमच्या प्रश्नाचे उत्तर बी मी तुम्हाला काय आहे व्हिडिओद्वारे द्वारे देण्याची कोशिश करत असतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जो तुम्हाला जो हप्ता सातवा तो सर्व महिलांच्या खात्यामध्ये आलेला आहे आणि कुठलाही असा जिल्हा नाही तो राहिला असेल. सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत सर्व ज्या महिलांच्या खात्यात, जसे की तुम्हाला माहिती आहे आधार लिंक ज्या खात्याला आहे त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे आलेले आहेत आणि तुम्ही चेक पण करू शकता. काही महिलांना माहिती आहे का प्रॉब्लेम असतात, काही महिलांचे असे प्रॉब्लेम असतात, त्यांनी एका खात्याला तुम्हाला काय माहिती आहे का तुमची वेगळे वेगळे खाते असतात. एक्झाम्पल साठी तुम्ही बँक अकाउंट कुठलंही असो, एसबीआय असो, सेंट्रल बँक असो, स्टेट बँक असो का पोस्ट पेमेंट बँक असो, तुमचं कोणतं पोस्ट, जसं की तुम्हाला माहिती आहे काही महिलांचे पोस्ट पेमेंट बँक मध्ये पैसे येत आहेत आणि काही महिलांचे तेच आता काय पर्यंत आता काय झालं माहिती आहे का काही महिलांचे पोस्ट पेमेंट बँक मध्ये येत येत राहिले आणि काही महिलांना सातवा हप्ता तो काय पोस्ट पेमेंट जी पोस्ट पेमेंट बँक आहे त्या बँक मध्ये त्यांचा पैसा नाही आला, त्यांचे पैसे दुसऱ्या बँकेमध्ये गेले. कारण की माहिती आहे का त्यांनी काय केलं आता आधार अपडेट केलं काही महिलांनी, आधार जे आधार अपडेट केलं तुम्ही ते काय माहिती दुसऱ्या बँकेला आधार काय झालेला आता काय कन्वर्ट झालेला आहे. आणि जो तुमचे पैसे होते, जे तुमच्या पैसे पहिले येत होते ते तुमचे त्या अकाउंटमध्ये नाही गेले, ते सर्व ते तुमचे पैसे येत होते. आता तुमचं काय झालं आधार अपडेट केल्यानंतर जे तुमची बँक ऍक्टिव्ह आहे, जे तुमची जसं एक्झाम्पल साठी काय होतं ते पोस्ट पेमेंट बँक मध्ये येत होते आता सेंट्रल बँक मध्ये जात आहे, महाराष्ट्र बँक आहे, तुमची कुठल्या प्रकारची बँक असो, जशी कोणत्या महिलांचं असं झालंय मला कमेंटद्वारे कळवायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का काही महिलांचे पैसे नाही येण्यास कारण त्यांना सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का जसं की आतापर्यंत कुठलीही महिला त्याच्यामध्ये काय वंचित न राहिली आणि कोणत्याही महिलांना त्याच्यामध्ये आता काय झालं कमी करण्यात आतापर्यंत नाही आलं. जसं की तुम्हाला माहिती आहे का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काही महिलांना आता डाऊट आहे, काही महिलांना वाटतं की त्यांचं नाव त्याच्यामधून कमी करण्यात आलं असेल.
अशी अपडेट आतापर्यंत नाही आली, कारण की सर्व महिलांना सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे आता काय पाठवण्यात आले आहेत. महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे असतात जे तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार होते, पण पंधराशे महिलांना भेटले. पण आता तुम्हाला माहिती आहे का, सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आता सर्वात प्रथम तुमचा आधार अपडेट आहे का नाही चेक करायचं. आणि महत्वाचं जे तुमचं बँक अकाउंट आहे ते चालू आहे का बंद आहे. काही महिलांनी काय केलं माहिती आहे का, जे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येत होते ते तुम्ही सर्व सर्व ट्रान्सफर करून घेतले, म्हणजे काढून घेतले. त्यामुळे तुमचं काय त्याचं पासबुक आहे इनॲक्टिव्ह म्हणजे ते बंद पडलेलं आहे. ते बंद पडल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे कुठून येतील, पैसे येण्याचा प्रॉब्लेमच नाही राहत, कारण की तुमचं जर अकाउंट चालू असेल तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. सर्वात पहिले तुम्हाला बँकमध्ये जायचं, तुमचं अकाउंट चालू आहे का केवायसी करावं लागेल, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्वात पहिले चेक करायचं. कुठलीही बँक असो, पोस्ट पेमेंट असो, एसबीआय असो, सेंट्रल असो, महाराष्ट्र बँक असो, कुठल्याही प्रकारची बँक असो, सर्वात पहिले लवकरात लवकर चेक करायचं आहे. चेक केल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, ते तुमची बंद पडेल असेल तर त्या चालू करा, शंभर दोनशे पाचशे काय रुपये असतील त्याच्यामध्ये ऍड करा आणि नंतर तुम्ही काढू पण शकता. आणि महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जर तुम्हाला अपडेट लवकरात लवकर पाहिजे असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर पण लिंक करून टाका, कारण की माहिती आहे का तुम्ही घर बसल्या चेक करू शकता तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही, आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल ते पण विचारू शकता. आणि आता तुम्हाला माहिती आहे का आठव्या हप्त्याची सर्व महिलांना काय काळजी लागलेली आहे आणि आठवा हप्ता तुमचा किती तारखेला मिळू शकतो. सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सातवा हप्ता तुम्हाला मिळाल्या मिळाला आहे आणि काही ज्या महिलांना नाही मिळाला त्यांनी काय करायचं कमेंटमध्ये काय करायचं माहिती आहे का, ज्यांना मिळाला ते येस करतील, ज्यांना नाही मिळाला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्हाला मिळाला का नाही मिळाला. कारण की काही महिलांचे प्रॉब्लेम असे आहेत, काही महिलांना माहिती आहे का त्यांचे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम्स पण नाही, आधार अपडेट आहे आणि त्यांच्यासाठी मी एक प्रॉपरली सांगणार आहोत तुम्हाला पैसे का नाही मिळाले. कारण की तुम्हाला फक्त कमेंट करायची आहे की तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स तुमचे क्लिअर आहे, सर्व काही आहे, तुमचा आधार अपडेट पण आहे, तुमचं बँक अकाउंट बी ऍक्टिव्ह आहे, तरी पण तुम्हाला पैसे नाही मिळाले तर रिसर्च करून मी प्रॉपरली तुम्हाला सांगणार आहोत तुमचा प्रॉब्लेम्स काय आहे काय नाही आहे. आता महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जो आता जाता जो तुम्हाला हप्ता मिळणार आहे तो आठवा हप्ता तो तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का आता जानेवारी संपलेला आहे, फेब्रुवारी चालू झालेला आहे आणि जो तुमचा पैसा मिळणार आहे तुम्हाला किती तारखेला मिळणार तो तुम्हाला वीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत आणि सर्व महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. आतापर्यंत त्याच्यामध्ये काही असं अपडेट नाही आलं की त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये उत्पन्न ज्यांचं जास्त आहे, त्यांच्यामध्ये फोर व्हीलर आहे, आतापर्यंत याच्यामध्ये कुठलंही अपडेट नाही आलं. अपडेट आल्यानंतर मी लवकरात लवकर तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार आहोत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही आता नवीन फॉर्म भरण्यास ट्राय पण करू शकता. जर तुम्हाला करायचा असेल तर मी तुम्हाला प्रॉपर सांगणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म कसा भरायचा ते तुम्हाला नवीन फॉर्म जर भरायचा असेल तर मला येस कमेंटमध्ये येस करायचा आहे. जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल का तुमचं काही पेंडिंग पडलेला आहे का फॉर्म मध्ये काही अपडेट्स आहेत, काही प्रॉब्लेम झालेला आहे का पेंडिंग आहे, इन पेंडिंग दाखवते, कोणाचा प्रोसेस दाखवत आहे, काही प्रॉब्लेम असले तर मग कमेंटमध्ये लवकरात लवकर उत्तर देण्याची कोशिश करा. आणि जे कमेंटचे रिप्लाय आहे मी तुम्हाला माहिती आहे लवकर लवकर देण्याची कोशिश करत असतो. महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जसं माहिती आहे का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असो ते सोल्युशन मी तुम्हाला करून देणार. आणि महत्वाचं तुम्हाला माहिती आहे का आता तुमच्या शेतकऱ्याचे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते पण तुम्ही मला सांगू शकता. आणि तुमचे माहिती आहे का एक प्रॉपरली डेडिकेटेड व्हिडिओ मी बनवून दाखवणार, कारण की माहिती आहे का आता राशन कार्ड धारकांसाठी काही नवीन अपडेट येत आहेत, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे काही गरीब कुटुंबांचा फायदा होत आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे का काही घरकुल योजनाविषयी आता काय महत्वाचे अपडेट येत आहेत, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे कोणतं घरकुल तुम्हाला बेस्ट आहे, तुम्हाला घरकुल घ्यायचं का नाही घ्यायचं, आणि तुम्हाला आता वार्षिक उत्पन्न तुमचं किती असलं तर त्यांना घरकुल मिळणार आहे, असं याच्यामध्ये काही खूप काही अपडेट येत आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का या चॅनलवरती ऍक्टिव्ह राहायचं आहे आणि तुम्हाला मी प्रॉपरली सांगणार की तुम्हाला काय करायचं आणि तुम्हाला जर तुमचे जर कुठली योजनेमध्ये प्रॉब्लेम येत आहे ते योजनेचे सोल्युशन मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का प्रॉपरली तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. आणि कुठलीही योजना असो, आणि तुम्हाला माहिती आहे मी का का सांगत आहो, कारण की माझ्या काही खूप काही व्हिडिओ तुम्ही पाहता पण तुम्हाला तिथं प्रॉपरली कोणी सांगत नाही, कारण की फेक व्हिडिओ असतात आणि तुम्हाला ते व्हिडिओ तुम्ही काय करता माझ्या ते सर्व काही व्हिडिओ पाहता पण जे अपडेट मध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे ते तुम्हाला भेटत नाही. आणि काही निराधार महिलांचे आता काही ते त्यांचे पेन्शन पण तिथं काय आहे आता अडकले होते, काही महिलांचे आता सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडले होते आणि त्यांचा जो हप्ता आहे आता ते कधी मिळणार त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील ते पण तुम्ही इथं मला काय हे क्लिअरली विचारू शकता. आणि महत्वाचं म्हणजे माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म नाही भरले आहेत त्यांची पण तारीख आता लवकरात लवकर सुरू होणार आहे. आणि काही महिलांना माहिती आहे तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे देऊ शकता, त्यांना विचारू शकता की तुम्ही फॉर्म काय काय सबमिट करता की नाही करत, नाही नसन करत तुम्हाला आता काय तुम्ही आता मला विचारू शकता की तुम्ही आता माहिती आहे का फॉर्म कधी भरू शकता कधी नाही. सर्वात पहिले तुम्हाला जर इन्फॉर्मेशन सर्व काही पाहिजे असेल, जे कमेंटचे तुम्हाला रिप्लाय द्यायचा असेल तर पहिले सर्वात पहिले या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं, कारण की माहिती आहे का तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही काय करू शकता, तुम्ही माझ्या बिना सबस्क्राईबचेच व्हिडिओ पाहता, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करणं ऑफकोर्स फ्री आहे, तुम्हाला कुठलेही पैसे द्यायची जरूरत नाही आहे, फक्त एक सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करण्याचे मला काही पैसे नाही मिळत. एक सबस्क्राईबमुळे माहिती आहे का आपली जी फॅमिली आहे ती सर्वात मोठी होण्याची कोशिश करणार. आणि माहिती आहे का मराठीमध्ये तुम्हाला कुठलाही प्रश्न असो आणि तुम्ही कुठं राहता, तुम्ही माझा व्हिडिओ कुठ कुठपर्यंत जात आहे ते पण तुम्ही मला इन्फॉर्मेशन सांगू शकता कमेंटद्वारे. चला तुमचे काही प्रॉब्लेम असेल ते विचारू शकता आणि तुमच्या प्रॉब्लेमचे उत्तर देण्याची कोशिश मी करणार आहोत, कारण की मी हे special update live channel तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तर आता काही प्रॉब्लेम विचारू शकता. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.